धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या मूव्हीवरती तर मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, परंतु आता उरलेले दोन चित्रपट जे आहेत रानटी आणि गुलाबी, या दोन्ही चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, आज जवळपास आज तीन चित्रपट रिलीज झालेले आहेत, त्यामुळे स्क्रीनचा तुटवडा तर पडलेलाच आहे. तरीही प्रेक्षकांना बऱ्यापैकी माहिती आहे की आज मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत, त्यामुळे नक्कीच हे चित्रपट बाकीचे जे मराठी चित्रपट आहेत त्यापेक्षा एक बेटर कमाई करतील मी असंच म्हणेल. आणि मला थोडंफार वाटत आहे की या आठवड्यामध्ये रिलीज झालेले सर्व चित्रपट थोडीफार चांगली कमाई जे ते करून दाखवतील. आता उद्या जेव्हा आकडे समोर येतील तेव्हा तर समजेलच की कशा प्रकारची कमाई सर्व मराठी चित्रपटांनी केलेली आहे व कशी नाही. आता प्रिडिक्शन जर करायला गेलं, माझा जर अंदाज सांगायला गेलं तर सुरुवातीला जर रानटी या चित्रपटाबद्दल सांगायला गेलं तर या चित्रपटाला गुलाबी चित्रपटापेक्षा तरी चांगल्या स्क्रीन्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भेटलेल्या आहेत. शरद केळकर जे आहे मराठीमधलं गाजलेलं नाव आहे, तर त्यामुळे त्यांच्या नावावरती या चित्रपटाला चांगल्या प्रकारे प्रमोट केलं जात आहे. आणि जर प्रिडिक्शन करायला गेलं तर एक तीस लाख रुपयापर्यंत हा चित्रपट पहिल्या दिवशी कमवू शकतो असा माझा अंदाज आहे. नक्कीच जास्त कमाई तर करायला पाहिजे आणि केली तर चांगलीच आहे. यानंतर गुलाबी चित्रपटाबद्दल सांगायला गेलं तर गुलाबी हाही चित्रपट जो आहे यालाही बऱ्यापैकी स्क्रीन्स भेटलेल्या आहेत आणि याही चित्रपटाची कमाई पहिल्या दिवशी तीस लाख रुपयापर्यंत जाऊ शकते असं माझं प्रिडिक्शन आहे. तुमचेही मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं दोन्ही चित्रपटांची कमाई पहिल्या दिवशी किती होऊ शकते व किती नाही. Thank you.